गुड मॉर्निंग मंडळी, ओढ घराच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज बनवत आहे मिक्स भाजी. त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलं आहे. इथं वाटाणा, गाजर आणि बटाटा ह्या भाज्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत. आणि इकडं फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घेतली आहे. आणि इकडं जिरे मोहरी आहे, मीठ, गरम मसाला आहे आणि ही लाल तिखट आहे आणि इथं हळद आहे. आणि आता मी फोडणी टाकणार. एक दोन चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की मग जिरे मोहरी टाकायची. आता मी जिरे मोहरी टाकत आहे.
आज मिक्स भाजीचा बेत आहे.
कांदा टाकून घ्यायचा. एक अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं.
गाजर बारीक चिरून गेले घेतले इथं. हिरवे वाटाणा आहे, मस्त छान ताजे आहेत. बटाटो आहे. आणि
गाजर बघा किती बारीक कापलेला आहे. असं बारीक कापलं तर लवकर शिजते गाजर.
मग आज मिक्स भाजीचा बेत
मिक्स भाजी
आणि भात, मसाला भात.
मसाले भात. आता टमाटर टाकून घ्या. आता थोडी हळद घालून घेऊया.
टमाटो चांगले शिजले.
थोडा गरम मसाला, लाल तिखट एक दोन चमचे,
हे लाल तिखट आम्ही गेल्या आठवड्यातच घरातच मिरच्या आणून वगैरे तयार करून घेतलं आहे मसाला. किती छान कलर आला बघा.
कोथिंबीर घालून घ्यायची, पाणी घालून घ्यायचं, म्हणजे लाल तिखट चांगलं मिक्स होते. आणि मग सगळ्या भाज्या घालायच्या एक एक करून. पहिला बटाटा घालायचा, गाजर,
आता गाजराचा सीझन चालू झाला आहे. शरीराला गाजर लय चांगला असतंय.
मग वाटाणा.
रोज गाजर खात जावा मंडळी. मुलांना लेकरांना गाजर खायला द्या रोज एक. गाजराची भाजी करून खावा, गाजराचा हलवा करून खावा.
आता पाणी घालून घेऊया.
भाजी आता तयार झाले मस्तपैकी. आज मंगळवार आहे आणि आईचं चाललं आहे देव धुवायचं. आई देव धुवून गेलेले आता.
मंगळवार आहे, देवाचा पूजा
ना.
प्रार्थना म्हणालाय म्हणा.
हं. मी महानगरपालिका शाळा नंबर सात या शाळेचा विद्यार्थी असून मी माझ्या शाळेचा हो शिक्षकांचा अभिमान आहे अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. बेटा बेटा.
शाळेत कितवीला आहेस तू प्राची?
मी बालवाडीला.
बालवाडीला आहेस.
होय.
बायको आता बनवत आहे रेशनच्या तांदूळचा भा मसाला भात. आम्ही ह्याच्या अगोदर चांगल्या तांदळाचा मसाल्याचा भात दाखवला होता आणि आज आम्ही दाखवायला आलो आहे रेशनच्या तांदूळाचा भात. त्यासाठी भाज्या घेतले इथं, हिरवं वाटाणे, गाजर घेतले कापून, इथं बटाटो घेतले बारीक चिरून घेतले आणि भातासाठी इथं घेतले कांदा, टॅमॅटो आणि तमालपत्र आणि हिरवी मिरची घेतले दोन चार, खडा मसाला आणि गरम मसाला, कोथिंबीर.
खडा मसाला, गरम मसाला. आता
आज चाललं आहे रेशनच्या तांदूळाचा भात.
इथं आलं लसूण पेस्ट आहे.
इकडं आलं लसूण पेस्ट घेतलं आहे, हळद आणि जिरं मोहरी, मीठ आणि लाल तिखट.
लाल तिखट नाही घालायचं आपण, पोरी खाते.
नाही घालायचं काय?
मिरची आहे,
चालतं, मिरची आहे की.
तेल टाकून घेऊया पहिला. पहिला खडा मसाला घालून घ्यायचा, मग कांदा घालून घ्यायचा. कांदा थोडा लाल झाला की मग मिरची घालायची. आता मिरची घालून घेऊया, तमालपत्र, मीठ घालून घ्यायचं दोन तीन चमचे.
आज हिरवी मिरची घालून मसाला भात करत आहे. दोन वेळा आम्ही लाल तिखट घातलं होतं.
आता टोमॅटो घालून घेऊया.
गरम मसाला घालायचा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट घालून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट घालून घेतले. आता आता भाज्या घालून घ्यायच्या सगळ्या.
मस्त वास यायला लागलाय मसाल्याचा. इथं आता बटाटो, गाजर आणि मटर ठेवले, आता ते घालून घ्यायचं आहे.
आता हळद घालून घेऊया इथं, मग वाटाणा, बटाटा आणि गाजर चांगलं हलवून घ्यायचं. पाणी घालून घेऊया. एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं, मग तांदूळ घालायचं. आता तांदूळ घालून घेऊया.
भाज्या थोड्या शिजल्यात आता.
चिंता
कुठे गेला मामा?
हे असं हलवून घ्यायचं. बरता गप
बरं दिद्या करीला. तांदूळ मिक्स करून घेतले आता सर्व मसाल्यामध्ये.
दीदी.
पाणी घालून घेऊया.
पाणी घालून घेतले आता. भात आता शिजल्यावर बघू आपण. बायकोचं चाललं आहे आता चपातीचं पीठ मळायचं. तिकडं भात शिजायला आलाय. प्रिया इकडं तयार होऊन बसल्या कॉलेजला जायला.
जाऊया आता, फोन आल्यानंतर जायचं.
नाश्ता केला काय? चपातीचं पीठ मळून झाले. इकडं भाताला उकळी आली आहे.
असते अजून टाईम आहे.
आत्ता सव्वा एक वाजलेत.
मग तेच की आता करा.
मग मम्मीचं दोन वाजता सुट्टी होत्या जेवाची. जेवण झाल्यावर फोन लावायचं.
दोनला नाही, दीडला बसते. मुलगीचा फोन आहे हो. नंतर बोला ते.
नंतर काय म्हणायचं, जेवायला अर्धा तास सुट्टी असते की.
नाही, मी कवा तीन वाजता काय कवा केलती होती, खाली आलती तेव्हा केली.
हां, मग सुट्टीचा टाईम झाल्यावर तू लावलीस फोन मम्मीला.
मी नाही लावलो, तीच लावली होती.
हां, मग ते मग बोलवणारच की साहेब लोक या मॅडम. जेवण के झाल्यावर लावूया की फोन.
तुमची मर्जी, कवा बी लावा.
आणि काय म्हणली सुरकाबाई?
काय नाही, ती वर आली ती कपडे वाळायला गेली ती. मामी म्हटली सांगतो नंतर, म्हटली वर गेल्या बाई कपडे घालायला. मग तिचा आवाज आला नाही, ते चार्जिंग लावले वाटतं. टुई बी नाही आणि टॉय बी नाही. मग आणि संतून लावलो, मग नंतर ना तीच केली.
आज साई साई मंदिरचं काय म्हटले?
जेवण आहे महाप्रसाद.
हां
ते पाणी बिणी नदीला जाऊन पाणी आणतात सगळेजण, जे पूर्ण गाव येते.
हां,
मंदिरचं पूजा असते. नदीतलं पाण्यानं काय तर म्हणजे असं हे करतात हो.
अभिषेक.
हां, ते काय कुंभ कुंभ मेळा तसं नसते काय, तसं तसं करतात.
हां हां, म्हणजे सगळ्या बायका मिळून.
हां, नदीवर जाऊन सकाळी पाणी आणून ते काल झालं, आज जेवण असते.
हां, महाप्रसाद.
हां.
तेच बंडू म्हणालता कारखाना बंद ठेवले ते गाड्या लय वाढतात नाही,
हम्म. तिथंच रस्त्यावरनं जातात नाही.
त्याच्यामुळं आज बंद ठेवायला सांगितलं म्हणून बंद ठेवले. ते दत्त जयंतीचं तिथं प्रसाद वेगळा असते नाही ते
ते मंदिर इकडं आहे, पुढं आहे.
ते जाताना लागते. साई मंदिर पुढं आहे.
ते माग आहे रस्त्याच्या पुढं.
चपात्या चालू आहेत तर बायकोच्या. दीड वाजले आता, जेवायचा टाईम झाले. आज जेवणामध्ये बेत आहे, मिक्स भाजी, मसाला भात, चपाती. जेवायला बसलो आता आम्ही सगळेजण. बायको बी बसले जेवायला.
या जेवायला सगळेजण.
आज जेवणामध्ये बघा मसाला भात आहे, चपाती आहे, मिक्स भाजी आहे. इकडे भाऊ पण जेवायला बसलाय.